जय शिवराय मित्रांनो, आपण सकाळीच सुवर्णदुर्ग किल्ला हा बघितला. हालाकी दुरूनच पाहावा लागला, कारण नाही का सध्या पाणी पावसाचे दिवस चालू आहे आणि त्यामुळे होडीनं नाही का आतमध्ये जाता येत नाही. आणि नंतर आपल्याला विजयदुर्ग हा बघायचा आहे, तर त्यासाठी नाही का आपलं म्हणजे बऱ्याच दिवसांचं चालू होतं. म्हणजे जेव्हा नाही का हे संगमेश्वराबद्दल ऐकलं होतं, ह्या गावाबद्दल, ह्या सरदेसाईंच्या वाड्याबद्दल ऐकलं होतं, तर तेव्हापासून इच्छा झाली होती की ह्या वाड्याला नाही का भेट द्यायची म्हणून. आणि आज योगायोग तो दिवस आलाय, आलाय म्हटल्यापेक्षा घडून आणलाय. आणि याला साथ आहे नाही का थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तुम्हा सर्वांची पण. तर आता आपण आहे ते म्हणजे नाही कसबा संगमेश्वर या गावी. आत्ताच आपण नाही का या असला थोडंसं झाडीमधनं नाही का आतमध्ये प्रवेश केला आणि हा समोर दिसतोय तो म्हणजे आपल्याला सरदेसाईंचा वाडा. हा सरदेसाईंचा वाडा आता सध्या तर संपूर्ण पडक्या स्थितीमध्ये आपल्याला दिसतोय. आपण याला पण थोडक्यामध्ये अगोदर बघून घेऊया आणि नंतर मग नाही का इथली थोडीशी जी माहिती आहे ना ती जाणून घेऊया. पलीकडच्या साईडला आपल्याला आहे ना मस्तपैकी मंदिर पण बघायला मिळत आहे. तीन जुने खूप खूप जुने मंदिर आहे, म्हणजे हेमाडपंथीचं जे बांधकाम आहे का तसले ते मंदिर आहे, तर ते आपल्याला बघायला मिळत आहे. आता सध्या जर बघितलं ना तर ह्या वाड्यामध्ये संपूर्ण असं हे काय म्हणतात त्याला, लाकडं वगैरे टाकलेलं म्हणा किंवा मग केर कचरा वगैरे टाकलेला. तिकडल्या साईडनं बघितलं तर पूर्ण वाडा हा पडलेला आहे, वाडा पडलेला आहे. पण ह्या वाड्यासोबत ज्या भावना जोडलेल्या आहे ना त्या खूप म्हणजे लाख मोलाच्या भावना आहे. परंतु का बरं पडक्या अवस्थेत ते नाही सांगू शकत. हा पाठीमागचं नाही का हे बघू शकता, सध्या तर ते समोर जे दिसतंय ना तिथं कुलूप वगैरे लागलेलं आहे, काही सामान वगैरे ठेवलेलं असू शकतं त्यामध्ये. आणि हा बघा हा पडलेला अवस्थेमध्ये असलेला वाडा. आता हे जे वाडा आहे ना याच्यावाले जे समजा खांब वगैरे असतील ना, हे बघा आपल्याला इकडे खांब वगैरे पण दिसतंय. हे बघा हे जोतं, हे त्या काळचं नाही का जोतं असणार आहे, म्हणजे जो पाया आपण म्हणतो ना त्यावेळेस. आता खूप खूप पडीक झालं आहे, खूप जास्त पडीक झालं आहे. तर हे स्तंभ वगैरे पण आपल्याला इथं दिसून येत आहे, इकडं पण दिसत आहे, इकडं पण दिसत आहे आपल्याला खांब. जेव्हा आपण इकडे येतो ना तर येत असताना नाही का मेन एंट्रन्समध्ये सुद्धा लागतात, मी नाही का ते पण दाखवलं तुम्हाला. आणि एक स्तंभ पण लावलेला आहे तिथं संभाजी राजांचा, तर तो पण नाही का तुम्हाला दाखवतो. जर कधी स्वराज्याची राजधानी बघितली तर रायगड ती कोणत्या दिशेला आहे, तिकडच्या दिशेला आहे, म्हणजे खूप जास्त दूर अंतर आहे. आणि संगमेश्वर इथं आतमध्ये येतं आहे. तर नेमकं मग इथं महाराज कसं काय आले, तर ह्याच्या पाठीमागील जी स्टोरी ना ती आता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. कवी कलश आहे ते चालल्या जातं विशाळगडावरती आणि मग त्यांच्या मदतीसाठी नाही का संभाजीराजे हे खुद्द विशाळगडावरती जातात. जेव्हा ते विशाळगडावरती जातात तिथनं मग मालोजी घोरपडे आहे ना ते पन्हाळगडावरती असतात, तर त्यांच्याकडे ते पन्हाळगडाला जातात. आणि त्यावेळेस मग त्यांना बातमी समजते की किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, तिथे नाही का मोगली जो सरदार आहे वेढा टाकण्याच्या मनसुबेने तो नाही का रायगडाकडे चाललेला आहे. आणि मग रायगडाला वाचवणं हे तर खूप जास्त गरजेचं, पन्हाळ्यावरनं नाही का त्यांना रायगडाला जायचं होतं, तर त्यामुळे त्यांनी हा रस्ता निवडला होता. आता हा रस्ता पण निवडायचे कारण असं, हा रस्ता नाही का खूप कमी लोकांना माहिती, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जे फक्त स्वराज्यातील प्रमुख लोक आहे त्यांनाच माहिती, आणि मोगली वगैरे म्हटलं तर त्यांना या रस्त्याबद्दलच माहिती नाही. त्यांना जर कधी रस्ता माहिती म्हटलं तर ज्या ज्या ठिकाणी नाही का मोगली ठाणे आहे त्या रस्त्याने. आणि महाराजांना पण तसंच वाटलं की ते सर्व नाही का तिकडनं येतील म्हणून. परंतु जो मुकर्रब खान आहे म्हणजे नाही का मुघलांचा सरदार, तो नाही का कोल्हापूरला होता आणि त्याला नाही का ही गुप्त जी बातमी आहे, आता ह्या गोष्टींमध्ये मतमतांतर आहे, विवाद वगैरे पण चालू आहे की जे शिर्क्यांनी, शिर्के बंधू आहे गणूजी शिर्के वगैरे, त्यांनी ही सर्व इन्फॉर्मेशन दिली आहे म्हणून. आणि त्यामुळं जवळपास नाही का 1,500 घोडदळ हा मुकर्रब खान घेऊन नाही का महाराजांना पकडण्याच्या दृष्टीने ह्या मार्गाने येतो. आणि जेव्हा ते पूर्ण सैन्य नाही का पन्हाळगडाच्या बाजूने जात असताना त्यावेळेस नाही का जे पन्हाळ्यावरती होते ते म्हणजे नाही का मालोजी घोरपडे. आता मालोजी घोरपडे म्हणजे कोण? संताजी घोरपडे यांचेवाले वडील. आणि तेच मालोजी घोरपड्यांना जेव्हा समजतं की हे नाही का मुकर्रब खानाचं पूर्ण सैन्य नाही का महाराजांच्या दिशेने येत आहे, तर त्यावेळेस लगेचच नाही का मालोजी घोरपडे तिथनं पन्हाळगडावरचं सैन्य घेता आणि महाराजांच्या मदतीला येतात आणि ते त्यांच्या अगोदरसुद्धा इथे येऊन पोहोचतात. परंतु नाही का तोपर्यंत उशीर झालेला होता. आणि मग इथे ह्या वाड्यामध्ये नाही का महाराजांसोबत जी मोगली फौज आहे त्यांच्यासोबत नाही का चकमक वगैरे होते. परंतु आता असं पण म्हटलं जातं की जी महाराजांना कैद झाली ती नाही का प्रॉपर ह्या वाड्यामध्ये न होतं नाही का इथनं थोडंसंच अंतरावरती जे नदीचं तट आहे ना तिथं नाही का कैद झाली असं म्हटलं जातं. परंतु जो पण आहे ह्या परिसरामध्ये नाही का ही सर्व एवढी मोठी घटना झालेली आहे, त्यामुळे ह्या ज्या स्थळाचं नाही का महत्त्व नाही का खूपच जास्त आहे. आणि म्हणून वाटत होतं की यावं इथं नाही का भेट वगैरे द्यावं आणि आलोय, भारी वाटतंय. आता त्याने महाराजांना तर कैद केलं, त्याच्यापाशी सैन्य पण होतं, परंतु तरीसुद्धा म्हणजे एवढा घाबरलेला होता की अवघ्या फक्त 2 दिवसामध्ये तो जातो धर्मवीर गडावरती, म्हणजे त्यावेळेसचा तो होता बहादूरगड, तर त्या गडावरती महाराजांना नाही का तिथे घेऊन जातो. आता तो कुठे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये, म्हणजे अंतर पण बघितलं तर खूप जास्त आहे, कमीत कमी 5-6 दिवस लागायला पाहिजे, तर तिथं तो फक्त 2च दिवसांमध्ये घेऊन जातो. आता आपण जाताना नाही का ते धर्मवीर गडाला पण जाणार आहे, भेट वगैरे देणार आहे. आणि तिथनं मग नाही का शेवटच्या काही दिवसांमध्ये ते जाता म्हणजे तुळापूरला जाताना आपण तुळापूरला सुद्धा जाणार आहे. तर असे हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती, हे बघा थोडंसं समोर आलं की मग आता इथं दिसतं आपल्याला ते म्हणजे नाही का जे प्राचीन 3 मंदिर आहे ना तिथे दिसत आहे. आता तुम्ही म्हणाल की सरदेसाईच्या वाड्यामध्येच का बरं थांबलेले होते, तर त्याच्या पाठीमागं पण असं कारण आहे की हा जो परिसर आहे ना हा स्वराज्यामध्ये होता आणि हे जे सरदेसाई होते ना तर यांच्यामध्ये इथलं जे कामकाज वगैरे बघण्याचं आहे ना ते काम दिलेलं होतं. आणि त्यावेळेस नाही का जे यादव बंधू होते ना तर त्यांचा जो न्यायनिवाडा होता तो सुद्धा करायचा होता आणि महाराजांनी तो न्यायनिवाडा सुद्धा केला होता. तर असले काही काम वगैरे आटपून मग महाराजांना नाही का किल्ले रायगडाकडे प्रस्थान करायचं, तो त्याच वेळेस हा पूर्ण प्रसंग वगैरे घडला. आणि ह्या सर्व प्रसंगामध्ये नाही का जे मालोजी घोरपडे आहे, संताजी घोरपडे यांचे वडील, ते इथं नाही का ह्या चकमकीमध्ये धारातीर्थ पडले. हे बघा हे मंदिराचं बांधकाम तुम्ही सध्या बघू शकता.
आता हे असं मस्त नक्षीकाम केलेलं, खांबांवरती ठेवलेलं, हे आपल्याला हेमाडपंथी नाही का मंदिराचं बांधकाम केलेलं दिसतंय. त्यावेळेसचं जुनं बांधकाम हे पूर्ण, परंतु आता हे पण कित्येक दिवस टिकल सांगता येत नाही. पूर्ण पडीक अवस्थेमध्ये आहे. झाडं वगैरे वेली ह्यावरती नाही का खूप जास्त लागलेले. महादेवाचं मंदिर आहे, कारण नाही का तिथं नंदी वगैरे ठेवलेले. हे पण महादेवाचंच आहे. इथं आपल्याला नाही का शिवपिंडी बघायला मिळते बघा. चला, आणि याच्यात समोर आहे ते म्हणजे नाही का आणखीन दोन मंदिर आहे. एक हे मंदिर समोरच जे आहे ते पूर्ण जंगल, दाट जंगल. आता तर एवढी वस्ती झाली ना इथं की म्हणजे गाव, पूर्ण गाव वसलेलं आहे. हे बघा मस्तपैकी इथं नाही का नंदी महाराज विराजमान आहे. दोन नंदींच्या ते मूर्त्या ठेवलेल्या आहे. त्यांचे ते मुंडके वगैरे तुटलेल्या अवस्थेमध्ये. आणि इथं पण बघा हे असलं काही मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. नक्षीकाम तर खतरनाक केलेलं आहे. आणि या खांबांवरती नाही का देवी देवतांचे चित्रसुद्धा आपल्याला दिसत आहे. हे बघा इथं तुम्ही बघू शकता, इथं ह्या साईडला, इथं पण आतमध्ये शिवपिंडी दिसते. एक मिनिट या, खूप साऱ्या मूर्त्या नाही का तुटलेल्या अवस्थेमध्ये दिसून राहिल्या आपल्याला. ही साईडनं पण बघा किती मस्तपैकी देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे काढलेल्या आहे. हे बघा, बाप रे बाप, मंदिर काय भारी आहे एकदम. ते लेणी नसतं का कोरलेल्या, सेम त्या प्रकारचे. यार इथं सुद्धा जर कधी काम वगैरे व्यवस्थित केलं गव्हर्नमेंटनं तर किती पर्यटक वगैरे वाढेल इथं पण. परंतु सरदेसाईंचा वाडा आहे, जुना वाडा, आता तो पडलेल्या अवस्थेत आहे. त्या ठिकाणी जर नवीन वाडा बांधला, परत मस्तपैकी असं गार्डन वगैरे टाईप बनवलं, ह्या मंदिरांना जर कधी व्यवस्थित सजवलं, इथं गार्डन बनवलं, जंगल वगैरे आहे यामध्ये, तर कितीच भारी. चला हे बघा, हे पण नाही का मंदिर तुम्ही बघू शकता. आतमध्ये ते चिखल वगैरे खूप सारं चिखल आहे. चला हा होता बाबा कसबा संगमेश्वर ठिकाणी झालेला सरदेसाईंचा वाडा. आता जे कोणी समजा नाही का फर्स्ट टाईम ही व्हिडिओ बघताय ना, तर त्यांच्यासाठी एक नवीन गोष्ट की आपण नाही का ही सिरीज चालू केलेली, ज्यामध्ये नाही का महाराजांचे जे 11 गडकिल्ले आहे महाराष्ट्रातले, ज्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये सामील केलं आहे, त्यांना आपण नक्की एक्सप्लोअर करतोय. तर आज आपल्याला एक्सप्लोअर करायचं होतं सुवर्णदुर्ग, परंतु सुवर्णदुर्ग पाण्याअभावी बंद आहे. त्याला आपण तरी पण बाहेरनंच नाही का बघितलं आणि तसं चालू आहे. विजयदुर्ग ॲक्च्युली उद्याच्या दिवसामध्ये होता, परंतु आपल्याकडे बराचसा टाईम आहे, तर त्यामुळं आपण नाही का आता चाललेलो आहोत ते म्हणजे विजयदुर्गाकडे. टाईम असताना जर कधी मस्तपैकी पोहोचलो तर आजच त्याला एक्सप्लोअर वगैरे करून घेऊ. विजयदुर्ग बंद नसणार आहे, कारण आहे का विजयदुर्ग एका साईडनं तीनच साईडनं त्याचे पाणी आहे आणि एका साईडनं नाही का पाणी नाही आहे. सो तिथं जाऊ शकतो, बाकी बघू तिथं गेल्याच नंतर. या चला आता नाही का भेटूया डायरेक्ट विजयदुर्गावरतीच. हा स्तंभ आला की समजून जायचं आपल्याला इथनं टर्न मारायचा आहे म्हणून. संभाजी पथ.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसतात तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.